उभाटा गटाला धक्का पट्टणकडोलीच्या सरपंच भाग्यश्री कोळी अपात्र हातकणंगले तालुक्यातील पट्टणकडोली गावच्या सरपंच भाग्यश्री कोळी यांनी अनुसूचित जमातीचा जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्याने जिल्हाधिकारी अमोल एडगी यांनी त्यांना अपात्र घोषित केलं सरपंच झाल्यापासून भाग्यश्री कोळी या नेहमीच वादाच्या भोऱ्यात सापडल्या आहेत डिसेंबर दोन हजार बावीस साली झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत कोळी या लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आल्या होत्या त्यांच्या अनुसूचित जमाती जात विरुद्ध गावच्या रायगोंडा डावरे यांनी अपील दाखल केली होती त्यावर जिल्हाधिकारी अमोल एडगे यांनी सुनावणी देत सरपंच कोळी यांना अपात्र ठरवलं आहे यावेळी बोलताना सरपंच भाग्यश्री कोळी यांनी माझ्याकडे पुरेसे कागदपत्र असल्याने पुणे विभागीय आयुक्तांकडे अपील दाखल करणार असल्याचं सांगितलं तर गावात चुकीच्या पद्धतीनं जात प्रमाणपत्राचा गैरफायदा घेण्यात येत होता तसेच प्रामाणिक कार्यकर्त्यांना फसवण्याचा हा प्रयत्न होता त्यामुळे आम्ही याविरोधात जिल्हा अधिकारी यांच्याकडे अपील केली होती त्यावर आमच्यासह सा सर्वसामान्यांना न्याय मिळाला असल्याचे याचिकाकर्ते रायकोंडा डाबरे यांनी सांगितलं पट्टणकोंडी ग्रामपंचायत विलेक्शनमध्ये भाग्यश्री दत्तात्र कोळी यांनी चुकीचा दाखला जोडून निवडणूक लढवून निवडून आल्यानंतर आमच्या निदर्सनं आल्यानंतर आम्ही जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दिली त्या तक्रारीचे योग्यरित्या जिल्हाधिकारी यांनी न्याय दिल्यामुळे त्या त्यांचा दाखला खोटा आहे असे हे दिल्यानंतर पत्र आमच्याकडे दिल्यानंतर जिल्हाधिकारी यांचे आम्ही स्वागत करीत आहे योग्य निर्णयाचे स्वागत करीत आहे मात्र आता पट्टण कोडोलीसह कोल्हापूर जिल्ह्यात अनुचित जमातीचे प्रमाणपत्रावर शासकीय नोकऱ्या करणारे आणि शासनाच्या योजनांचा लाभ घेणाऱ्या वैधता न झालेल्या अनुसूचित जमाती जात प्रमाणपत्राची चौकशी लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि जर जात वैधता प्रमाणपत्र नसेल तर अशा लोकांवरही कारवाई होण्याची शक्यता आहे महानकरी नेपसाठी रियाज मुछावर पट्टण कोडोली